पुढीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये प्रयोजक क्रियापद आहे? ठीक आहे, वाक्य दिलेले आहेत आपल्याला, प्रयोजक क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. आधी आपण प्रयोजक क्रियापदाची व्याख्या बघणार. प्रयोजक म्हणजे प्रेरणा देणारा. काय असतं, ज्या वाक्यामध्ये क्रियापदाच्या मूळ धातूचा कर्ता वाक्यातील क्रिया स्वतः करीत नाही, दुसरा कुणीतरी करायला लावतो, करून घेतो किंवा करण्यास भाग पाडतो, असा अर्थ जर व्यक्त होत असेल तर त्या क्रियापदाला आपण प्रयोजक क्रियापद म्हणतो. मग अशा वाक्यामध्ये मूळ धातूचा कर्ता हा कर्ता नसतो, क्रिया करून घेणारा म्हणजे प्रयोजक हा कर्ता असतो. ठीक आहे, बघू आपण आता. मला अजिबात पहाटे लवकर उठवत नाही. इथे उठवत नाही, बरोबर आहे. हे जे क्रियापद आहे हे शक्य क्रियापद आहे. उठवत नाही म्हणजे उठू शकत नाही, कर्त्याच्या सामर्थ्याचा बोध होतो आणि म्हणून हे शक्य क्रियापद आहे, प्रयोजक नाही. संतांना लोकांचे दुःख पाहवत नव्हते. पाहवत नव्हते हे सुद्धा म्हणजेच पाहू शकत नव्हते, हे सुद्धा शक्य क्रियापद आहे, कारण इथे कर्त्याच्या सामर्थ्याचा बोध होतो. कर्ता एखादी क्रिया करू शकत असेल किंवा करू शकत नसेल याचा बोध होत असेल, म्हणजेच कर्त्याच्या सामर्थ्याचा बोध होत असेल तर त्याला आपण ठीक आहे शक्य किंवा सामर्थ्यदर्शक क्रियापद म्हणत असतो. मग ही दोन्ही शक्य क्रियापद आहेत. ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली, याच्यामध्ये मूळ धातूचा कर्ता चालणारी भिंत मूळ धातूचा कर्ता आहे, पण भिंत स्वतःहून नाही चालत, ज्ञानेश्वरांनी ती चालवली, म्हणजे ज्ञानेश्वर हे या वाक्यातील कर्ता आहेत, भिंत हे कर्म आहे आणि ठीक आहे ज्ञानेश्वर हे प्रयोजक आहेत. ती क्रिया ज्ञानेश्वरांनी करून घेतली भिंतीकडून, ठीक आहे, असा अर्थ व्यक्त होतो आणि म्हणून हेच प्रयोजक क्रियापद आहे. हेच कोणतं क्रियापद आहे? प्रयोजक. वाक्यातील क्रिया कोणीतरी करून घेतोय असा बोध होत असेल तर प्रयोजक क्रियापद. दिवसभर लोकांच्या प्रश्नाची उत्तरे देऊन शेवटी त्याला बोलवेना. बोलवेना म्हणजे बोलू शकत नाही तो, ठीक आहे, बोलण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये नाही आणि म्हणून हे सुद्धा शक्य क्रियापद आहे. मग प्रयोजक क्रियापद असणारं वाक्य तीन नंबरचं आणि तेच काय आपलं उत्तर आहे, ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली. Okay, yes.